नमस्कार, आज आपण करणार आहोत शिरा कमीत कमी साहित्य वापरून. चला तर मग साहित्य पाहूया. खोबरं, साखर, रवा, तूप आणि वेलदोडे. चला तर मग आपण पॅन ठेवून घेऊया. पॅनमध्ये एक चमचा तूप घालून घेऊया रवा भाजण्यासाठी. रवा स्वच्छ चाळून घ्यायचा आहे. तूप तापलेलं आहे. पॅनमध्ये तूप सर्व मिक्स करून घेऊया. आता रवा टाकून घेऊया त्याच्यामध्ये. रव्याला परतून घ्यायचा आहे, थोडं पण सोडायचं नाही. लालसर कलर येईपर्यंत भाजायचा आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर रवा करपून जातो. आता बघा मस्त कलर आलेला आहे. परतणं चालूच आहे. आता आपण काढून घेऊया. आता आपण कढई ठेवून घेऊया. गॅस बारीक करूया, थोडा मोठा करूया मीडियममध्ये. एक चमचा तूप घालून घेऊया. लागेल तसं थोडंसं टाकून घ्यायचं. आपण त्याच्यामध्ये आता खोबरं भाजून घेऊया. चांगलं लालसर परतून घेऊया त्याला. खोबरं जास्त परतायची गरज नाही आहे. आता खमंग वास सुटलेला आहे. त्यामध्ये हे काजू, बदाम, वेलदोडे सर्व टाकून घेऊया. पाणी पण टाकून घेऊया. पाणी चांगलं गरम झालं, त्यामध्ये साखर टाकून घेऊया. हलवून घेऊया त्याला मिश्रण. त्याला उकळी आली, त्यात रवा टाकून घेऊया. आता उकळी आलेली आहे, तर आपण आता रवा टाकून घेऊया. सर्व रवा आपण एकदमच टाकून नाही घ्यायचा आहे, थोडा थोडा टाकायचा आहे. हलवून घेऊया. एकसारखं हलवायचं आहे म्हणजे गुटळ्या होत नाहीत. आता लगेच पहा मिश्रण घट्ट व्हायला आलेलं आहे. हलवत राहायचं आहे.
नाहीतर गोळे बनतात आणि मध्ये कोरडा रवा असं राहतो. बघा, मस्त शिरा तयार आहे. तर शिरा आपला तयार आहे. त्याला आपण वाटीत काढून घेऊया. गरम गरम शिरा प्रसादाचा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.